जरांगे पाटील नवा मराठाचे जन्मला छावा, वाघ जरांगे पाटील नवा मराठाचे जन्मला छावा.
तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही.
राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. जे आपले मुंबईला गेलते का मराठा समाज सगळा एकत्र येऊन गावामध्ये, आपले आमच्या गावातले बी काय गेलते तर ते आता आलेत वापस. तर त्याच्या स्वागतासाठी जल्लोष इतका डी जे हे तोपा फेपा वाजत आहेत मिरवट पाटीवर. तर संघर्ष केल्याच्या नंतर संघर्ष योद्धा विजय झालाय, आपलाच गुलाल उधळलेला आहे मुंबईमध्ये. तर चलाच मग आता आपण तर गेलो नव्हतं, जे आले त्याचं स्वागत करूया आणि त्याचा मान राखून त्याच्या गावामध्ये प्रवेश होत आहे. तर चला मग जाऊ आपण मिरवट पाटीवर. तर लय फास्ट आंघोळ केली आणि निघालो मी फास्टमध्ये, गडबडीत गडबड.
वाघ जरांगे पाटील नवा मराठाचे जन्मला छावा, वाघ जरांगे पाटील नवा मराठाचे जन्मला छावा.
तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही. तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही.
सोबत मराठ्यांचा सवार दम असल रोखून लावा, सोबत मराठ्यांचा सवार दम असल रोखून लावा.
D J D J D J
Ritesh Ritesh Latur Latur.
मतासाठी फक्त मतदार आमचे गिळले अधिकार, कापून उठले मराठे आज होते झोपलेले गप्पगार. मतासाठी फक्त मतदार आमचे गिळले अधिकार, कापून उठले मराठे आज होते झोपलेले गपगार. रण मैदानी उडतोय धुवा, रण मैदानी उडतोय धुवा. सोबत मराठ्यांचा सवार दम असल रोखून लावा, सोबत मराठ्यांचा सवार दम असल रोखून लावा.
D J D J D J
Ritesh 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 Latur Latur.
काळा इतिहासाचे पान मराठ्यांचा लढा गुणस्थान, आजही लढवून मिळवू सन्मान त्याचा आधार आरक्षण. काळा इतिहासाचे पान मराठ्यांचा लढा गुणस्थान, आजही लढवून मिळवू सन्मान त्याचा आधार आरक्षण. घडवू स्वराज्य घडवू नवा, घडवू स्वराज्य घडवू नवा. सोबत मराठ्यांचा सवार दम असल रोखून लावा, सोबत मराठ्यांचा सवार दम असल रोखून लावा. तडकाळी उडतोय हा वाघ मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठे लाखो होऊ द्या आज.
D J Ranjit in the mix, in the mix, in the mix, in the mix,
शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे तोही क्षण. अरे शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे तोही क्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. पेटून उठलाय मर्द मराठा, सरणार नाही माग. एक एक मावळा शिवबाचा आहे, आहे रे ठाण्या Wagh.
D J Ranjit in the mix, in the mix, in the mix, in the mix, in the mix.
पेटून
जरी रस्त्यावर किती गर्दी झाली तरी सगळे सहकार्य करून वाहनं जाऊ देत आहेत. हे बघा, फोटो काढायलेत, व्हिडिओ काढायलेत, मात्र सहकार्य करून वाहनं जाऊ द्यायलेत. हेच असते एकता.
उठलाय मर्द मराठा, सरणार नाही माग. एक एक मावळा शिवबाचा आहे, आहे रे ढाण्या वाघ. झेलू गोळ्या छातीवर करू समाजाचं रक्षण. आम्ही झेलू गोळ्या छातीवर करू समाजाचं रक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. सत्तेसाठी करू नका तुम्ही समाजाशी गद्दारी. देऊन मत केलाय राजा, करू आम्हीच भिकारी.
D J Ranjit in the mix, in the mix, in the mix, in the mix, in the mix.
अरे सत्तेसाठी करू नका तुम्ही समाजाशी गद्दारी. देऊन मत केलाय राजा, करू आम्हीच भिकारी. अरे उधळून टाकू सत्ता तुमची, फुंकू सरे रंग. अरे उधळून टाकू सत्ता तुमची, फुंकू सरे रंग.